रामकृष्ण हरी. आपल्या ओतूर ह्या ठिकाणी शंभर कॉटचं आपण जनरल व आयुर्वेदिक hospital बांधित आहोत. येत्या येणाऱ्या चार जानेवारीला दोन हजार सव्वीसला दुपारी दोन वाजता आपण हॉस्पिटलची पायाभरणी करीत आहोत. पायाभरणीसाठी आपल्या शिरूर लोकमतदार मतदारसंघाचे खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठजी बेनके, माजी आमदार बाळासाहेब दांगट, कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, आशाताई बुचके, खेडचे लोकप्रिय आमदार काळेसाहेब, जिल्हा प्रमुख सुरेशजी भोर, आपल्या तालुक्यातील सर्व तालुक सर्व पक्षांचे सगळे तालुका प्रमुख, सगळे कार्यकर्ते, सगळ्यांना आपण पायाभरणीसाठी बोलावणार आहोत. कारण hospital म्हणजे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. इथून पुढं आरोग्यासाठी hospital अतिशय गरजेचं आहे आणि मोठ्या हॉस्पिटलला जर जायचं तर गोरगरिबांक पैसे नसतात. म्हणून बऱ्याच वेळा आपण मुंबई पुण्याला गेल्यानंतर लाखो रुपये खर्च करूनसुद्धा परत आपल्याला पेशंट रिटर्न आणावं लागतं, कारण पैसे नसल्यामुळं पेशंटचा प्राण गमावा लागतो. म्हणून येत्या येणाऱ्या चार जानेवारीला आपण ओतूरमध्ये शंभर कॉटच्या हॉस्पिटलचं बांधकाम चालू करीत आहोत. तरी सर्व मायबाप जनतेला माझी विनंती आहे की येत्या एक जानेवारीपर्यंत तुम्ही जर एकशे वीस रुपये भरून सभासद झालात तर भविष्यात वर्षभरामध्ये तुम्हाला पुढील हजार रुपये भरून अकराशे वीस रुपयाचा शेअर घ्यायचा आहे. अकराशे वीस रुपयाच्या शेअरमध्ये पाच लाखापर्यंत आपण प्रत्येक पेशंटला मोफत सेवा देणार आहोत. ज्याच्या घरामध्ये जास्त माणसं असतील त्यांनी पाच हजाराचा शेअर भरला तर त्याच्या पूर्ण कुटुंबाला सेवा मिळेल. आत्तापर्यंत आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे असतील, गुरुवारी हरिभक्तीपरायण पांडुरंग महाराज गुले अध्यक्ष गाथा मंदिर, अशा बऱ्याचशा लोकांनी पाच पाच हजाराचे शेअर घेतलेले आहे. माझ्या गोरगरीब जनतेला, मायबापाला माझी विनंती आहे की आरोग्य अतिशय महत्त्व आहे आणि आपल्याला गोळीशिवाय इथून पुढं जगणं मुश्किल होणार आहे. म्हणून आपल्या आरोग्यासाठी कुठल्याही प्रकारचं याच्यात राजकारण नाही किंवा पक्ष नाही. पक्ष म्हणजे जनता आणि जनतेची सेवा करण्यासाठी आपण एक लाख सभासद करणार आहोत. एक लाख जर सभासद केले तर अकराशे वीस रुपयाने अकरा कोटी वीस लाख रुपये होतात. केंद्र शासनाकडून फंड मिळणार आहे, महाराष्ट्र शासनाकडून फंड मिळणार आहे. तरी कृपया माझ्या मायबाप जनतेला विनंती आहे की आपण एक जानेवारीपर्यंत जर एकशे वीस रुपये भरून तुम्ही सभासद झाला तर तुम्हाला पाच लाखापर्यंत मोफत सेवा मिळेल. एक जानेवारीनंतर ज्याची इच्छा असेल शेअर भरायची त्याला शेअरची किंमत पाच हजार रुपये होणार आहे. म्हणून मी जाहिरात मध्ये सर्व जनतेला कळवित आहे. आपण याची नोंद घ्यावी व गांभीर्याने याचा विचार करावा. माझा पत्ता ओतूर स्टेशनच्या पाठीमागे मोरे चौक, चैतन्य व बांबोडेकर ज्वेलरच्या पहिल्या माळ्यावर हाफिस चालू आहे. हाफिसचा टाईम सकाळी दहा ते पाच असेल. माझा कॉन्टॅक्ट नंबर गुरुवारी हरिभक्तीपरायण धोंडीभाऊ महाराज पानसरे, अठ्ठ्याण्णव नव्वद सत्तावन्न बावीस एक्कावन्न, अठ्ठ्याण्णव नव्वद सत्तावन्न बावीस एक्कावन्न. ज्याला ज्याला काही प्रश्न विचारायचे असेल किंवा काही अडचण असेल तर ह्या कॉन्टॅक्टवर मला संपर्क करावा अशी माझ्या माईबाप जनतेला विनंती. आपण सर्वजण याची दखल घ्याल अशी आशा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.